परभणी येथील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या भारतीय राज्य असल्याची प्रतिकृती जातीवादी समाजकंटकांकडून तोडफोड करून विटंबना करण्यात आली आहे. पुलगाव येथे काँग्रेस पदाधिकारी, माजी नगरसेवक, समस्त काँग्रेस कार्यकर्ता आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ता यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून पोलीस स्टेशन व तहसील कार्यालय येथे निवेदन दिले. त्याचे पडसाद परभणीसह इतर जिल्ह्यांमध्ये सुद्धा पाहायला मिळाले असून महाराष्ट्रामध्ये महापुरुषाच्या पुतळ्याचे विटंबना ही काही नवीन गोष्ट नाही आहे. भारतीय संविधानाचे तोडफोड म्हणजे ही भारतीय संविधानाची एक प्रकारची केलेली निर्घृण हत्या आहे. परभणी येथील बौद्ध वस्तीतील निरपराध लोकांवर गुन्हे करू नये व अटक सत्र थांबवावे करिता जातीवादी समाज कंटकाला फासावर लटकवण्याची मागणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी लवकरात लवकर करावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. ते बोलले की एकीकडे maharashtra सरकार मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यासाठी व गृहमंत्री खात्यासाठी भांडत आहे व इकडे महाराष्ट्रामध्ये संविधानाची प्रतिकृती तोडफोड सुरू आहे. अशातच महायुती सरकार संविधान काय वाचवणार?
होती प्रतिमेच्या रूपामध्ये ती त्यांनी तोडफोड केली. त्या घटनेचा आम्ही निषेध काँग्रेस पक्षाच्या वतीने, शहर महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही निषेध करतो. आणि इथल्या गृहमंत्री हा नालायक गृहमंत्री आहे, यांनी याचा राजीनामा द्यावा. बाबा आज देशामध्ये मोदी म्हणतो का आम्ही संविधानाचा सन्मान करतो, आज या मोदीच्या राज्यामध्ये मोदीचा मुख्यमंत्री फडणवीस इथे आहे आणि त्या त्याच्या राज्यामध्ये संविधानाच्या प्रतिमेची तोडफोड होते, ही निंदनीय गोष्ट आहे. म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो आणि या गुन्हेगाराला जे दोषी ठरवून त्याला फाशी शिक्षा व्हावी आणि याच्यामध्ये ज्या हात हात ज्यांचा हात आहे त्यांची चौकशी शासनाने करावी व त्यांना अटक करावी.
maharashtra tv twenty four साठी संतोष देशमुख, वर्धा.